स्वरा, का पावडर सांडती तू? पावडर कुणाचा आहे? पावडर कुणाचा आहे? बाळाचं पावडर आहे, मग तू का सांडायला लागली? हा, बाळाला लावायला लागत नाही का? पप्पा मारतील आल्यावर. काय नाही? दे डब्बा इकडं. पावडरचा डब्बा दे इकडं. फटका देईन एक. का? पप्पाला सांगणार आहे बघ स्वरा. पप्पाला सांगणार आहे. का? दे लवकर, दे लवकर, दे पावडरचा डब्बा दे म्हणते. आगाव झाली का जास्त? मला मारती?